आदिलशहाने पुणे परगण्याची जहागिरी शहाजीराजांच्या नावाने दिली होती. शहाजीराजांना दक्षिण कर्नाटकातही आदिलशहाने जहागिरी दिली आणि त्याची रवानगी दक्षिणेकडे केली. त्याचवेळी शहाजीराजांनी पुणे जहागिरीचा सर्व कारभार शिवाजीराजे यांसी अर्जानी मोकास दिला. शिवाजीराजे पुणे जहागिरीचे पोटमोकासदार झाले. म्हणजेच प्रत्यक्ष कारभार जरी शिवाजीराजांच्या नावाने झाला तरी वडिलकीच्या नात्यानं तो कारभार जिजाऊसाहेब पाहू लागल्या. त्यांची मायममता मोठी, जरबही मोठी, स्वप्नही मोठे. जी माणसं कारभार पाहण्याकरता म्हणून पुणे जहागिरीकडे शहाजीराजांनी नेमून दिली तीही फार मोठ्या योग्यतेची दिली. शिस्तीनं, काटेकोरपणे हुकमात वागणारी, कारभार चोख करणारी, निष्ठावंत आणि प्रामाणिक अशी माणसं असली की उत्कर्षच होत असतो. मग ते छोटे संसार असोत किंवा मोठी साम्राज्ये असोत. उत्तम अनुशासन ही हुकमी शक्तीच असते. पुण्याच्या जहागिरीचा कारभार पाहणारे सगळेच कारभारी अनुभवी, भारदस्त, वयानेही बहुतेक साठी सत्तरी ओलांडलेले. बाजी पासलकर, दादोजी कोंडदेव, गोमाजी नाईक, पानसंबळ, नूरखान बेग, बंकीराव गायकवाड, येसबा दाभाडे, नारोपंत मुजुमदार आणि तसेच तजुरबेकार आणखी काही. ज्यास जे काम सांगितले ते त्याने चोख करावे ऐशा ताकदीचे आणि युक्तिबुद्धीच्या ऐपतीचे हे सारे होते. जिजाऊसाहेबांची तडफ वेगळीच होती. कर्तबगारीचे आणि समतोल न्यायबुद्धीचे संस्कार त्यांच्यावर नेमके कुणी केले, इतिहासाला त्यांची नावे माहीत नाहीत. पण कथा-कीर्तनातील पौराणिक स्त्रियांची चरित्रं सर्वांप्रमाणे त्यांच्याही मनावर नक्कीच संस्कार करीत होते. प्रत्यक्ष नजीकच्या काळात शाही घराण्यात कर्तृत्व गाजविलेल्या स्त्रियांची एकेक हकीकत जुन्या लोकांकडून त्यांच्याही कानावर जात असणारच. आदिलशाहीतील बेगम बबुवाजीखानम, अहमदनगरची शाहजादी चांदबीबी अन त्यापेक्षाही प्रत्यक्ष भेटणाऱ्या मावळ मुलखातील किती तरी मराठ्यांच्या लेकी सुना त्यांना दिसत होत्या ना. कारीच्या कान्होजी जेध्यांची आई अनसाऊ जेधे ही त्यातलीच. अस्वलीच्या ढमाल पाटलांची आई रुपाऊ अन अशा अनेक कितीजणी यमदूताच्या नजरेला नजर भिडवून जगत आलेल्या बायका आऊसाहेबांना दिसत होत्या. आपणहून माणसांनी शिकायचं असतं ते हेच असंच. मराठी रक्तात जन्मताच असणारं शौर्य आणि धैर्य आऊसाहेबांच्या रक्तात होतं. एका बखरकारांनी लिहून ठेवलंय की जिजाऊसारखे कन्यारत्न ईश्वरानेच निर्माण केले. कितीही कठीण संकटं पुढं आली तरी तीळमात्रही न डगमगता धैर्यानं तोंड देणारी होती ही मराठ्यांची मुलगी. आऊसाहेबांना आपला शिवबा उदात्त, उत्कट आणि उत्तुंग यशाचा मानकरी करायचा होता. याचं द्योतक म्हणजे शिवाजीराजांची तयार झालेली राजमुद्रा. प्रतिपच्छन्दलेखे विश्ववंदिता सा सूनो विश्वस्या मुद्रा भद्रा राजते. केवढा उत्तुंग आणि उदात्त ध्येयवाद सांगितलाय या राजमुद्रेत. सदैव प्रतिपदेच्या चंद्रासारखी विकसित होत जाणारी ही शिवमुद्रा विश्वाला वंदन आणि लोककल्याणकारी ठरो. संजीवनी नावाचा एक विलक्षण मंत्र विश्वाच्या कल्याणासाठी कचाने मिळविला म्हणजे तोच हा मंत्र असेल का? शिवरायांच्या आज्ञापत्रावर हाच मंत्र राजमुद्रा म्हणून झळकू लागला आणि शिवराजांचा वावर सुरू झाला. मावळातल्या शेतकरी सवंगड्यांत कुणी मराठा, कुणी माळी, कुणी साळी, कुणी तेली, कुणी रामोशी, कुणी महार, कुणी धनगर, कुणी ब्राह्मण तर कुणी मुसलमानही. अन आदिलशहाच्या कानाशी कुजबुजत तक्रारी जाऊ लागल्या की हा शहाजीराजांचा पोरगा हलक्या लोकांच्यात वावरतो. महंमद आदिलशहाने ही कुजबुज हसण्यावारी नेली. त्याचा विश्वासही बसेना की शहाजीराजांचा एवढासा पोरगा मावळी डोंगरात बंड पुकारील या आदिलशाहीविरुद्ध? असं शक्य आहे? पण हे सत्य होतं. खरोखरच बंडाची राजकारण शिवबाच्या डोक्यात घुमत होते. पण खरंच शक्य होतं का? अशक्य होतं. शिवरायांच्या समोर केवळ आदिलशाही होती का? नाही. 1.5-2 लाखांची फौज सहज उभी करू शकणाऱ्या आदिलशाहीशिवाय पलीकडे गोवळकोंडाचा कुतुबशाहीही होता. भीमा नदीच्या उत्तरेला भीमेपासून थेट हिमालयापर्यंत प्रचंड साम्राज्य आपल्या तळहातावर नाचवणारा मुघल बादशहा शहाजहान दिल्लीत होता. कोकणच्या किनाऱ्यावर खाली पोर्तुगीज होते व जंजिऱ्याचा सिद्दी होता. अन शिवाय इथल्या कुठल्याही चांगल्या कामाला कडाडून विरोध करीत या सर्व शत्रूंना मदत करणारे आमचे लोकही होते. एवढ्या मोठ्या बळाला तोंड देण्याइतकं शिवाजीराजांपाशी काय होतं? सैन्य, तोफखाना, आरमार, खजिना? काहीच नव्हतं. पण या सर्वाहूनही एक बलाढ्य गोष्ट त्यांच्या काळजात होती.
कोणती? आत्मविश्वास, कठोर ध्येयनिष्ठा अन नितांत श्रद्धा. अंधश्रद्धा नव्हे, भाबडी अंधश्रद्धा नव्हे, बुद्धिनिष्ठ श्रद्धा, अभ्यासपूर्ण श्रद्धा. अन याच भावनांनी भारावलेली मावळी भावंडे. अशाच असंख्य भावंडांना ते हाका मारीत होते. न बोलत्या शब्दात, कारण त्यांचे शब्द इतिहासाच्या कागदपत्रावर फारसे उमटलेच नाहीत. पण ते नक्की एकेकाला बोलवत होते. त्यांचा एकेक शब्द मंतरलेला होता. महाराजांचं मनुष्यबळ बोट मोजाव्या इतक्याच मोजमापावर वाढत होतं. शत्रू पराभूत होता. मावळे चिमूटभर होते. पण वडिलांनी वापरलेला अन सह्याद्रीने शिकवलेला एक महामंत्र महाराजांच्या मस्तकात सदैव जागा होता. कोणता? गनिमी कावा. शत्रूंच्या जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनी आणि कमीत कमी युद्धसाहित्यानी कमीत कमी वेळात पूर्ण पराभव करण्याची शक्ती होती या गनिमी काव्यात. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे.